आपण देवाला मुलगा द्यायचा की मुलगी?
परमेश्वर इतका निष्ठुर असेल याची कल्पनाच नव्हती हो मी केली. रावसाहेब, मी हात जोडते तुमच्या पुढे, पदर पसरते हो, पण माझ्या लेकराला माझ्यापासून दूर करू नका हो, माझ्यावर दया करा रावसाहेब.
रेणुकास, तुला महत्वाचा निर्णय घ्यायचा आहे. बोल, तुला कोण हवाय, पुत्र की पती? आणि तुला जर पुत्र हवा असेल तर हा रावसाहेब तुझ्यासाठी कायमचा संपला.
तपश्चर्या केली घोर, हृदयाची चकोर. तपश्चर्या केली घोर, हृदयाची चकोर. माझ्या माय पित्याच मी नवसाचं
अगं आजपासून आपल्या कुवाऱ्या पोरा पोरींचा सप्ताह सुरू आहे. मी तुला देणार ते तू घे आणि वर्षभर मला दे.
अबे तू मला चावशील ना 14 इंजेक्शन घ्यावं लागते. थांब बे, ऐक ना, पण मी जर तुला चावलो ना अबे तुला 28 इंजेक्शन घ्यावं लागते. हो, एवढा विषारी आहे मी. कोण असतो?
मी हो नामदेवराव उगडे.
काय म्हणलास?
नामदेवराव उगडे.
अबे मग तुझ्या अंगावर कपडे काढ मला सांग.
काय नाव आहे माझा? उगडे.
हे पहा, माझ्याकडे पैसे नाही आहे.
पैसे नाही तुझ्याकडे, पैसे नाही.
तुझ्या दारूसाठी माझ्याकडे नाही आहे पैसे. नाही.
बोललो, तू जेव्हा एवढीशी होतीस तेव्हाच मी तुला दारूचा एक एक घूट देऊ देऊ तुला मोठी केलो. कशासाठी? असा झक मारण्यासाठी नाही.
अरे काय गोपू मामा, एवढ्या सुंदर देखण्या पोरीला कशाला मारतोस? बर, किती द्यायचे तुझ्या या होळीचे?
आणि तो दिवस आज आला. हा? सिकंदरच्या हाताला चावा घेतली आहे, तर तुला हा सिकंदर सोडणार नाही.
अशी हट्ट करू नकोस.
अरे नाही ना, तू गेला तर, तू मला सोडून गेला तर हा समाज काय म्हणेल?
या समाज समाज आणि समाज, या समाजातील लोकांच्या पंक्तीमध्ये तू मला बसवतेस. कालपर्यंत तुझ्यावरती जे मनापासून प्रेम केलं ते सगळं खोटं होतं.
मॅडमने तुला सांगितलं होतं व्हेजिटेबल आणायला, आणला का तू व्हेजिटेबल?
अरे बापरे, एवढी चिटीपिटी इंग्लिश कडून शिकलीस तू?
मी मी नाही का रोज रात्री
हा? आ? कोणाचीच रात्री कोण आहे तो हरामखोर?
हा तूच इकडे ये.
हा, बोला.
माझा गॉगल कुठे आहे?
गागल?
हा माझा गॉगल कुठे आहे?
गागल पाहिजे.
हे नौकर सुद्धा ना डोक्यावर चढलाय, डोक्यावर. आणि यांना डोक्यावर चढवणारा तो माझा थेरडा बाप. पण नाही, पण नाही, ही शर्वरी इथे कुणाचाच खपवून घेणार नाही. कारण माझ्या परवानगीशिवाय बाहेरचा वारा सुद्धा आत येऊ शकत नाही. ए! तू कोण हा? तू कोण मला शहाणपणा शिकवणारा? नाही म्हणजे तुझं माझं नातं काय? हा? मिस्टर आदित्य, हा वाडा माझा आहे, या वाड्यातली माणसं माझी आहेत. काय प्रेम उतू चाललंय म्हणायचं नाही या वाड्यात. आम्ही इथं एक एक रुपयासाठी मोहताज होतोय आणि तो भिकारी पैशाच्या गादीवर रक्तांगण घेतोय. एकदा नाही हजारदा बोलणार, भिकारी भिकारी भिकारी.
शर्वरी!
तुमच्या ओटात काय आणि पोटात भलतच चालतंय. पण एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही दोघे पण, रस्त्यावरील आणलेला कोणताही भिकारी मी या वाड्यात खपवून घेणार नाही.
लोक म्हणतात कोणत्या तरी निर्दयी व्यक्तीने पाप केला आणि मला त्या मंदिराच्या गाभाऱ्यात ठेवून निघून गेले. जराही पाजर फुटला नसेल का ग त्या निर्दयी मातेला? एखाद्या कचऱ्यापेटीत टाकलं असतं तर माझी अवस्था एखाद्या शेणातल्या किड्यास.
अरे आई विना पोरक असलेल्या लेकराची काय व्यथा असते ना, त्याची जाणीव आहे मला. तू जर मला आई म्हणालास तर मी समजेन की मला माझा हरवलेला बाळ मिळाला म्हणून. तू मला आई म्हणते, आई,
आई, आई,
भुकेलेल्याला अन्न देणं आणि तहानलेल्याला पाणी देणं आपला मानव धर्म आहे. आणि मानव धर्म पाळायला तुला काय हात भिकारी भेटला का ग? खरं तर तुम्हाला एक मुलगा हवा होता, पण मी जर मला आली ना तुमच्या पोटी, शी, तुम्हाला आईबाप म्हणायची सुद्धा लाज वाटते मला.
शर्वरी!
घे पोरगे, आता तुझा बाप तुला काहीच देऊ शकत नाही ग, काहीच नाही. पोरी, काय झालं? तुझी तब्येत बरी नाही?
राव साहेब देशमुख, उस दिन तूने मेरे गाल पे थप्पड़ मारा था और कहा था कि इस मीरा की हिफाजत मैं करूंगा. अरे जिस लड़की की हिफाजत तू कर रहा है ना, उस लड़की की मैं धज्जियां उड़ा रहा हूं. अब उसके बोटी बोटी करके बाजार में बेचूंगा.
लग्नाच्या पहिले तर मस्त सांगत होते जी का मामाजी तुमच्या पोरीले फुलासारखा ठेवील, मामाजी तुमच्या पोरीले राणीसारखा वागवील.
मग आता कुठे गेला?
हा कोणी गेला तुमच्या त्या भोपळ्याच्या?
काय उपयोग आहे का? काय उपयोग आहे? अरे 6 महिने झाले लग्नाले, हा फुल चुकून जाईल, वाळून जाईल आणि हा नाम्या दुरूच उभा बाई. बकऱ्याचे खुरा आणल्या, बकऱ्याला तो नाही आणल्या बुरा म्हणजे हरामखोर या रसामध्ये मले मारा जहर टाका जहर तुम्ही.
हो हो बायको असे नवऱ्याला मारासाठी जात टाकते.
हा पेंडो.
अगं मी मानतोय की तू खूप मायाळू आहेस. अगं तुझ्यासारखी आई मिळायला खूप मोठं भाग्य लागतं. आधीच माझ्या जन्मदात्या मायेनं खूप मोठी जखम दिली आहे मला, आणि तू त्या जखमेवर मीठ चोळतेस.
इथे असेलच फोटो माझ्या पर्स मध्ये ना, नक्कीच माझ्या.
पण तुला कसं कळेल रे? तुला तर संपत्तीचा मोह सुटला असेल ना. वेळ पडल्यास मला माझ्या पत्नीचा खूनही करावा लागला तरी चालेल.
मी MBBS झालोय.
तुम्ही डॉक्टर झाला? तुमचं खूप खूप अभिनंदन.
आणि मी जर का तुला सत्य सांगितलं ना, तुझ्या पायाखालची जमीन निसटल्याशिवाय राहणार नाही. आणि मी तुला 1 लाख रुपये दिले आणि तू माझ्यासोबत एक रात्र घालवलीस पण.
माझ्यावर विश्वास ठेवा.
विश्वास, विश्वास कुणाला ठेवायचा का?
विश्वास कुणावर ठेवायचा तुझा?
तुम्हीच म्हणत होतात ना, म्हणत होतात ना, मुलगी म्हणजे लक्ष्मी, मुलगी म्हणजे करुणाचा सागर, मुलगी म्हणजे अंधारात प्रकाश देणारी ज्योत म्हणून. मग मला सांगा, कधी आपल्या लेकीच्या चेहऱ्यावर आपल्यासाठी आपुलकी, जिव्हाळा, प्रेम दिसला तुम्हाला? काय दिसला का?
दो घुट मुझे भी पिला दे शराबी.
दुःख याच गोष्टीचं आहे की आपला भावना जाणून घेण्यासाठी आपल्या लेकीजवळ वेळच नाहीये.
माझ्या दाराच्या चौकटीत थुकून माझ्या पायाखाली नाक घासावं लागेल भिकारडे.
चालणार कुठं फेडणार ते पाप?
ए रेणुका देवी.
नाही, शर्वरीची तब्येत खूप खराब आहे.
काय झालं तिला?
तिची एक किडनी निकामी झाली आहे आणि दुसरी किडनी सुद्धा निकामी होण्याच्या मार्गात आहे रे.
गोपू मामा, गद्दार मी नाही तर खरा गद्दार तू आहेस. स्वतःच्या पोरीचा संसार उद्ध्वस्त करणारा महादलाल आहेस, महादलाल. ही घे जहर आणि संपवून टाक तुझं आयुष्य.
माझा पांडुरंग सदैव माझ्या पाठीशी उभा आहे. त्याला जगाची नाही पण माझी काळजी आहे. त्याचं आणि माझं या जन्माचं एक अतूट नातं आहे.
पण एक गोष्ट लक्षात ठेवा रावसाहेब, माझ्या शिवाचा जर बरं वाईट झाला ना तर या आईचा श्राप लागेल तुम्हाला, श्राप लागेल.
या समाजातील प्रत्येक बाप आपल्या मुलाप्रती असा जर वागू लागला ना तर एक दिवस असा येईल की बाप आणि मुलाचं नातं कायमचा संपून जाईल. याचा तुम्ही कधी विचार केलात का?
बेटा, मी अंधश्रद्धेला बळी पडलो नाही रे, तर मी बळी पडलो माझा देवावरील असलेल्या श्रद्धेला. आता परमेश्वराचा कुठलाही कोप झाला तरी चालेल, पण मी माझ्या शिवाला माझा मुलगा बनून माझ्या वाड्यावर घेऊन जाईनच.
कुटुंबिनी भूरी कुटुंबिनी.
आज तो नवसाला पावणारा देव आणि तूच तूच माझा नवसाचा पोर.
मी तुला वाड्यावर न्यायला आलोय बेटा.
का गरीबाची थट्टा करताय साहेब?
बेटा, साहेब नाही रे, मी तुझा जन्मदाता बाप आहे बेटा. आणि आज मी तुला वाड्यावर न्यायला आलो तर मला माफ कर बेटा.
बाबा.